Gevrai vidhansabha मतदारसंघातील ओबीसी बांधव कुणाच्या बाजूने, पंकजा मुंडे की लक्ष्मण हाके? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून Gevrai vidhansabha मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. ह्या मतदारसंघामध्ये मराठा उमेदवार तीन रिंगणात आहेत, तर दोन ओबीसी उमेदवार देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असल्याने एकूण पाच उमेदवारामध्ये प्रामुख्याने ही निवडणूक होणार असल्याचे पाहण्यास मिळत आहे. यातील दोन उमेदवार हे ओबीसी महिला असल्यामुळे यातील प्रीतम खेडकर हे वंचितकडून ह्या निवडणुकीमध्ये उ उतरल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून प्रीतम खेडकर यांना विजय करण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी वंचितचे उमेदवार असलेल्या खेडकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि ओबीसी मतदारांनी एक गट्टा मतदान हे प्रीतम खेडकर यांना टाकावे असे आवाहन देखील लक्ष्मण हाके यांनी केलेले आहे. तर दुसऱ्या बाजूने पंकजा मुंडे यांनी महायुतीचा धर्म पाळत विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी चकलांबा सर्कल या ठिकाणी जाहीर सभा घेऊन विजयसिंह पंडित यांना भरघोस मताने विजय करण्याचे ओबीसी बांधवांना आवाहन देखील केलेले आहे. त्यामुळे गेवराई मतदारसंघातील ओबीसी समाज नेमका कुणाच्या बाजूने उभा राहतोय याची चर्चा आता Gevrai vidhansabha मतदारसंघासह बीड जिल्ह्यातील संपूर्ण मतदारसंघामध्ये होताना पाहण्यास मिळत आहे. आता पंकजा मुंडे की लक्ष्मण हाके या दोघांपैकी कुणाच्या सांगण्यावरून ओबीसी बंधू हे विजयसिंह पंडित का प्रीतम खेडकर यांना मतदान करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार असून आता Gevrai vidhansabha मतदारसंघातील ओबीसी समाज कुणाच्या पाठीशी उभा राहतोय ते देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. ह्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये ओबीसी मतदार हा निर्णायक मतदार म्हणून ठरणार आहे, परंतु हा मतदार आता कुणाच्या बाजूने ठामपणे उभा राहणार ह्याची चर्चा देखील होत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.